अंतर 5 वर्ष आहे. दोघांच्या वयाची बेरीज 43 वर्ष आहे, 43 इयर्स. तर लहान भावाचं वय काढायचं. मग आपल्याला काय पाहिजे? दोघांच्या वयामध्ये कितीचं अंतर आहे? 5 वर्षाचं अंतर. अंतर म्हणजे काय? फरक. फरक म्हणजे एक लहान आहे, एक मोठा आहे. मग आपण काय करू? 43, 43 मधून 5 काय करू? मायनस करू. बरोबर? 43 मधून 5 वजा केला, किती आन्सर येतं? 38. Very good, 38. आता हे जे वय आले, हे दोघांचं सारखं असणार वय, कारण 5 वजा करून घेतले ना. अंतर आपण काय केलंय? वजा केलंय. 38, 38 हे दोघांचं सारखं आहे. मग 38 ला आपण भागून घ्यायचं दोनाने, म्हणजे त्याचे हाफ करायचे, निम्मे करायचे. किती आहे? 38 ची निम्मे किंवा दोनने आपण डिवाइड केलं तर काय आन्सर आहे म्हटलं? हा, व्हेरी गुड. किती? 19. 19 दोघांचं वय. 19 म्हणजे 19 वर्ष एक. आणि याच्यामध्ये आपण 5 ऍड करायचा. जो आपण मायनस केला होता ना, तो ऍड करायचा. किती? किती? 24 वर्ष. मोठ्या भावाचं वय येईल 24 वर्ष, लहान भावाचं वय येईल 19 वर्ष. दोघांची बेरीज करून बघा. 24 प्लस 19.
30.
किती? 38. हा, 4 प्लस 9, 13, 1, 43. आलं का? 43 वर्ष आलं का? 43 वर्ष दिले. दोघांच्या वयाचं अंतर आपण केलं होतं आणि मग आन्सर काढलं. मग लहान भावाचं वय किती? लहान भावाचं वय बरोबर आपला आन्सर आलेलं आहे. आलं? आता सेम, फक्त इथं भावांचा नाही देता आई आणि मुलीचा दिलेलं आहे. मुलीच्या आणि आईच्या वयामध्ये किती वर्षाचा फरक आहे? 21 वर्षाचा. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 73, 73 वर्ष. तर आईचं वय काढायचे. मग आपल्याला मोठं जो वय असेल ते काढावं लागणार आहे. मग आपण काय करू? पहिले मायनस करू. कशा कशाची? 73 मायनस 21. सॉरी, इकडे इंग्रजीमध्ये टाकलं गेलं आहे, खाली मराठी. 3 मधून 1 गेला 2, 7 मधून 2 गेला 5 वर्ष. हे दोघांचं सेम वर्ष आहे, दोघांचं सेम वर्ष आहे. आपण मायनस 21 केलेलं आहे, त्याच्यामुळे सेम झालेलं आहे. आता आपल्याला 52चं दोन डिवाइड करावं लागेल. चला, हे सांगा. 2 2 2 जा 4 आणि 2 हा पुढे वजा केला, आन्सर आला 1, वरून आला 2. 2 6 जा 26 येतं का? 0. आन्सर काय आला आपला? म्हणजे दोघांचं वय 26. मग 26 हे लहान आहे, हे वय कोणाचं असेल? 26 वर्ष म्हणजे मुलीचं वय असेल. याच्यामध्ये किती ऍड करावं लागेल? हा, अधिक 21 किती येईल? 47 वर्ष कोणाचं वय येईल मग? आईचे वय. दोघांची बेरीज केली तर बघा बरं, 73 येत आहे का? म्हणजे 7 प्लस 26 आलं का? वयाची बेरीज एकदम सोपं आहे.